नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे ताजे हरभरा बाजारभाव. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती संभाजीनगर कमीत कमी पाच हजार, जास्तीत जास्त पाच हजार तीनशे, सरासरी भाव आहेत पाच हजार दोनशे पंचवीस रुपये. अकोला कमीत कमी चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त चार पाच हजार पाचशे पन्नास, सरासरी भाव आहेत पाच हजार दोनशे पंचावन्न रुपये. लासलगाव कमीत कमी चार हजार, जास्तीत जास्त सात हजार सहाशे, तर सरासरी भाव आहेत चार हजार रुपये. पुणे कमीत कमी सहा हजार सातशे, जास्तीत जास्त भाव आहेत सात हजार पाचशे, तर सरासरी भाव आहेत सात हजार शंभर रुपये. कारंजा कमीत कमी चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार तीनशे, तर सरासरी भाव आहेत पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. मानोरा कमीत कमी चार हजार आठशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त पाच हजार एकशे एक, तर सरासरी भाव आहेत चार हजार नऊशे पासष्ट. खामगाव कमीत कमी चार हजार एकशे पंच्याऐंशी, जास्तीत जास्त पाच हजार चारशे, तर सरासरी भाव आहेत चार हजार सातशे ब्याण्णव रुपये. दर्यापूर कमीत कमी पाच हजार, जास्तीत जास्त पाच हजार दोनशे, तर सरासरी भाव आहेत पाच हजार शंभर. भंडारा कमीत कमी पाच हजार शंभर, जास्तीत जास्त पाच हजार शंभर, सरासरी भाव आहेत पाच हजार शंभर रुपये. लातूर कमीत कमी चार हजार आठशे, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पन्नास, सरासरी भाव आहेत पाच हजार चारशे रुपये. तेल्हारा कमीत कमी पाच हजार शंभर, जास्तीत जास्त पाच हजार तीनशे पन्नास, तर सरासरी भाव आहेत पाच हजार दोनशे नव्वद रुपये. यवतमाळ कमीत कमी चार हजार तीनशे पाच, जास्तीत जास्त चार हजार नऊशे तीस, तर सरासरी भाव आहेत चार हजार सहाशे सतरा रुपये. हिंगणघाट कमीत कमी तीन हजार तीनशे, जास्तीत जास्त पाच हजार दोनशे ऐंशी, तर सरासरी भाव आहेत चार हजार. मुंबई कमीत कमी सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सात हजार पाचशे, तर सरासरी भाव आहेत सात हजार दोनशे रुपये. वणी कमीत कमी चार हजार चारशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त चार हजार चारशे पंच्याण्णव, सरासरी भाव आहेत चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये. सावनेर कमीत कमी चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार सातशे पन्नास, सरासरी भाव आहेत चार हजार सातशे पन्नास रुपये. चांदूर बाजार कमीत कमी चार हजार पाचशे, जास्तीत जास्त चार पाच हजार, तर सरासरी भाव आहेत चार हजार सातशे तेरा रुपये. मंगरुळपीर कमीत कमी चार हजार दोनशे, जास्तीत जास्त पाच हजार शंभर, तर सरासरी भाव आहेत पाच हजार. काटोल कमीत कमी चार हजार पाचशे पंचवीस, जास्तीत जास्त पाच हजार दोनशे पंच्याहत्तर, तर सरासरी भाव आहेत चार हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. दररोजचे ताजे कृषी शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. धन्यवाद.